Pauper suit किंवा suit by indigent person. Order 33 CPC म्हणजे सिव्हिल प्रोसिजर कोड याप्रमाणे हा दावा दाखल करता येतो किंवा हा अर्ज दाखल करता येतो. आता हा पॉपर सूट का दाखल केला जातो? जर एखाद्या व्यक्तीला त्याच्या प्रॉपर्टीच्या रिलेटेडचे मॅटर कोर्टात दाखल करायचे आहे आणि प्रॉपर्टीच्या रिलेटेड मॅटर असेल तर त्या प्रॉपर्टीच्या जेवढ्या अमाऊंटची प्रॉपर्टी त्या प्रमाणातच त्याची कोर्ट फी भरावी लागते आणि त्या व्यक्तीकडं ती तेवढी कोर्ट फी भरण्यासाठी त्याची अमाऊंट नसेल किंवा तो असमर्थ असेल किंवा भरण्याइतकी कॅश त्यावेळी त्याच्याकडं नसेल तर तो कोर्टात अर्ज करतो की मला ह्या कोर्ट फी भरण्यापासून माफी मिळावी, असा त्याचा अर्ज असतो. कोर्ट त्याची शहानिशा करते की खरंच याच्याकडे एवढी अमाऊंट नाही आहे का, आणि जर कोर्टाला त्याने लिहिलेली कारणं पटली तर कोर्ट त्याला कोर्ट फीस भरण्यापासून सूट देते. परंतु असं समजा विधी प्राधिकरण मोफत वकील प्रोव्हाइड करतं, परंतु याच्यात हा सूट का दाखल केला जातो की जेवढ्या अमाऊंटची त्याची प्रॉपर्टी आहे तर त्याच्यावर जर जास्तीची जर अमाऊंटचं कोर्ट फी लागत असेल तर मग तो तेवढी भरू शकत नाही किंवा त्यावेळेला त्याच्याकडे तेवढी कॅश नाही आहे, ते तेवढी अमाऊंटची कोर्ट फी तो भरण्यास असमर्थ असेल तेव्हा तो कोर्टात तसा अर्ज करेल प्रॉपर्टी मॅटरमध्ये आणि मग त्याला ती माफी होईल आणि मग तो त्याचं मॅटर कोर्टात तो दाखल करेल. अशी ही ऑर्डर 33 प्रमाणे CPC प्रमाणे सूट बाय इंडिजंट पर्सन किंवा पॉपर सूट, त्याला फॉर्मा पॉपरिस असं पण म्हटलं जातं, फॉर्मा पॉपरिस असंही म्हटलं जातं त्याला.